नमस्कार मित्रांनो, कविता जन्मते तेव्हा या प्लेलिस्टच्या खालोखाल आज आपण दहावी कविता ऐकणार आहोत. मुळात ही कविता नसून एक गझल आहे. आता ही गझल कोणी लिहिलेली आहे तर त्या गझल सम्राटांचं नाव आहे डॉक्टर अविनाश पाटील सर. मुळात त्यांचा नुकताच प्रकाशित झालेला मनाचा एक रिकामा कप्पा नावाचा गझल संग्रह आणि त्याच्यामधली एक सुंदर गझल आहे. मुळात जी ही गझल आहे ही पावसावरती आधारित आहे. आपण पाहतो की भरपूर प्रमाणात किंवा प्रचंड प्रमाणात काही ठिकाणी भरपूर पाऊस होतो आणि होत्याचं नव्हतं होऊन जातं आणि ती जी वेदना असते ना ती एखाद्या कवीला सहज जाणवते आणि ती जाणवल्यानंतर ती इतकी प्रसरण पावते आणि ती सहज मनाला झोंबते. मग ती गझलच्या माध्यमातून झोंबू शकते, कवितेच्या माध्यमातून झोंबू शकते. अशीच गझलच्या माध्यमातून ही झोंबणारी शब्दरचना तुम्हाला आज ऐकायला मिळेल. डॉक्टर अविनाश पाटील यांनी त्याला शब्दबद्ध केलेलं आहे. आज मी तुम्हाला ते ऐकवतो. सारे लुटून नेले. सारे लुटून नेले घरदार पावसाने, कोठेच ठेवला ना आधार पावसाने. सारे लुटून नेले घरदार पावसाने, कोठेच ठेवला ना आधार पावसाने. आभाळ फाटलेले दारात पूर आला, आभाळ फाटलेले दारात पूर आला, सारेच नष्ट केले अवजार पावसाने. सारे लुटून नेले घरदार पावसाने, कोठेच ठेवला ना आधार पावसाने. गोठ्यात गाय मेली भिंती खचून गेल्या, गोठ्यात गाय मेली भिंती खचून गेल्या, ना घेतली तरीही माघार पावसाने. सारे लुटून नेले घरदार पावसाने, कोठेच ठेवला ना आधार पावसाने. ओसाड शेत झाले काडी कुठे दिसेना, ओसाड शेत झाले काडी कुठे दिसेना, डोळ्यात पूर दाटे बेजार पावसाने, सारे लुटून नेले घरदार पावसाने, कोठेच ठेवला ना आधार पावसाने. संसार ओस झाला मातीत जीव गेले, संसार ओस झाला मातीत जीव गेले, सारेच आज नेले शेजार पावसाने, सारे लुटून नेले घरदार पावसाने, कोठेच ठेवला ना आधार पावसाने. येतात रोज नेते, फार गमतीशीर कडवं आहे बरं का, मन लावून ऐका. येतात रोज नेते मदतीस कोरड्या रे, येतात रोज नेते मदतीस कोरड्या रे, पाहून घेतला हा बाजार पावसाने, सारे लुटून नेले घरदार पावसाने, कोठेच ठेवला ना आधार पावसाने. पैसा तुला हवा का खोटाच पावसा रे, काय सुंदर कवीची कल्पना आहे. पैसा तुला हवा का खोटाच पावसा रे, बरसात आज केली दमदार पावसाने, सारे लुटून नेले घरदार पावसाने, कोठेच ठेवला ना आधार पावसाने, कोठेच ठेवला ना आधार पावसाने. मित्रांनो, डॉक्टर अविनाश पाटील यांनी ही लिहिलेली गझल तुम्हाला कशी वाटते नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा कवितेचा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. भेटू पुढच्या नवीन कवितेत.